नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. इथे त्यासाठी मी घेतलेला आहे वटाणा, फ्लॉवर थोडासा गरम पाण्यातून उकळून घेतलेला आहे, एक मोठा बटाटा चिरून घेतलेला आहे, एक मोठा कांदा पातळ स्लाइस कापून घेतलेला आहे, एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, इथे थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे घेतलेला आहे हा खडा मसाला, 2 तेजपत्ता, 2 हिरवी विलायची, 1 काळी विलायची, 5 मिरी, 5 लवंगा आणि एक चक्री फूल घेतलेलं आहे आणि 2 दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत. इथे घेतलेला आहे हिरवा मसाला, कोथिंबीर, एक 10-15 लसणाच्या पाकळ्या, एक 10-12 मिरच्या आणि 2 इंचाचा अद्रकचा तुकडा घेतलेला आहे. तसंच इथे 2 टेबलस्पून मी गोडा मसाला घेतलेला आहे. आणि आपण भात करण्यासाठी हा तांदूळ बासमतीचा घेतलेला आहे. हा अख्खा बासमती तांदूळ आहे, 4 वाट्या मी घेतलेला आहे. चला तर मग आता आपण मसाला वाटून घेऊया हा हिरवा. आता आपली भाताची तयारी झालेली आहे पूर्ण. आपण आता भाताला फोडणी घालूया. इथे मी 3 पळ्या तेल घेत आहे. तसंच आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं तूप पण ॲड करणार आहे, म्हणजे तुपामुळे भात छान होतो, मोकळासुद्धा होतो आणि टेस्टही छान लागते. त्यासाठी इथे आपण तूप वापरत आहोत. इथे छोटे टेबलस्पून 3 मी तूप घेत आहे. आपला आता तेल आणि तूप गरम झालं आहे, त्यामध्ये आपण हा गरम मसाला जो काढून ठेवला होता तो घालून घेतलेला आहे. त्याचबरोबर आता आपण इथे घालूया थोडंसं जिरं आणि मोहरी आणि 4-5 कढीपत्त्याची पानं घालून घेऊयात फोडणीला. हा मसाले भात छान लागतो, तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आता इथे आपण कांदा घालून घेतलेला आहे. हा कांदा आपण आता छान गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घेणार आहोत. मसाले भाताची रेसिपी तर सर्वांनाच आवडते. आपल्याला काही इतर वेळेस भाजी नसेल तर आपण भातच करतो. कंटाळा आला असेल स्वयंपाकाचा तर हा आपण भात करायला घेतो. इथे आता मी 1 चमचा हळद घातलेली आहे. इथे ज्या आम्ही भाज्या घेतल्या त्यामध्ये तुम्ही तोंडलीसुद्धा ॲड करू शकता आणि बीन्स सुद्धा घेऊ शकता. आता मला भेटले नाही आहेत तोंडली आणि बीन्स, त्यामुळे मी फक्त जेवढ्या भाज्या उपलब्ध होत्या त्याच वापरल्यात. आता इथे मी हिरवं वाटण घालून घेतलेलं आहे त्या भाजलेल्या कांद्यामध्ये, ज्याच्यामध्ये लसूण, अद्रक, मिरची, कोथिंबीर आहे. ते आपण आता छान भाजून घेऊया.
तोंडली घातली तर भात खूपच छान लागतो, पण आता बाजारातच नाही त्यामुळे मी नाही घालू शकले. पण तुम्ही नक्की घालून बघा, खूप छान लागतो हा भात. पूर्वी असा हा भात लग्नामध्ये करायचे तेव्हा खूप म्हणजे आवडीने लोकं खायचे. मसाले भात म्हणजे अगदी फार छान जेवण असं पूर्वी होतं. आता काय आपल्याला जेवणात सगळंच मिळतं. तर आता आपला हा मसाला आपला भाजत आलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये शेंगदाणे घालून घेतलेले आहेत, टोमॅटो घालून घेऊया. तसंच हा बटाटा घातलेला आहे. त्यात आपण वाटाणे घालून घेऊयात. पाण्यातून धुवून घेतलेत आपण सगळ्या भाज्या. ते व्यवस्थित मसाल्याबरोबर आपण जरा परतून घेऊया. त्याचबरोबर आता आपण जो फ्लॉवर उकळून घेतला आहे पाण्यातून थोडासा, तो पण घालणार आहोत. फ्लॉवर नेहमी पाण्यातून उकळून घ्यायचा, म्हणजे त्याच्यामध्ये काही आळी वगैरे असेल तर ती निघून जाते. थोडं 1-2 मिनटं तरी उकळून काढायचं पाण्यातून. तर हा फ्लॉवर आपण घालून घेतलेला आहे. तर व्यवस्थित सगळ्या भाज्या मिक्स करून घेऊया, परतून घेऊया 2 मिनटं मसाल्यामध्ये. बघा तुम्ही पण ट्राय करा, नक्की आवडेल तुम्हाला. आता इथे आपण गोडा मसाला ॲड करत आहोत. छान होती या भाताची टेस्ट, अगदी मसालेदार पण नाही आणि अगदी कमी तिखट असं पण नाही, छान मीडियम चव येते त्याला. आता इथे आपण हे तांदूळ धुवून घेतलेले आहेत, ते घालून घेत आहोत. आता आपण थोडे तांदूळ पण ह्याच्यामध्ये परतून घेणार आहोत.
असं छान व्यवस्थित सगळं आता आपण परतून घेतलेलं आहे छान. त्यामध्ये आपण आता पाणी ॲड करणार आहोत. कोणी गरम पाणी वापरतं तर कोणी थंड पाणी वापरतं भाताला. तुम्हाला जसं जमतं तसं तुम्ही करू शकता. आता इथे मी थंडच पाणी घातलेलं आहे. कोणाकोणाचा अंदाज वेगवेगळा असतो भाताचा, आपल्या करण्याची पद्धत वेगवेगळी असते. तशीच माझीही पद्धत वेगळी आहे. मी तांदूळ फक्त धुवून घेतले आणि लगेच घातले. कोणी धुवून भिजत घालतं तांदूळ अर्धा तास वगैरे आणि मग थोडंसं गरम पाणी टाकून शिजवतं. तर तसं मी इथे तांदूळ धुवून घेतलेत आणि लगेचच त्याच्यामध्ये घातलेत, भिजत वगैरे नाही ठेवले आणि पाणी पण थंडच वापरलेलं आहे. प्रत्येकाची एक वेगवेगळी पद्धत असते. आता इथे आपण मीठ घालून घेऊया चवीप्रमाणे. तुम्ही तुमच्या पद्धतीने जसा तुम्हाला जमतो त्या पद्धतीने तुम्ही करा, पण एकदा नक्की ट्राय करा, खूप छान लागतो हा भात. आता इथे वरतून मी थोडासा गरम मसाला पावडर टाकत आहे, 2 छोटे टीस्पून. आता आपण हे मिक्स करून घेऊया. आता इकडे आपली उकळी फुटलेली आहे भाताला. याला मधून जरासं आपण असं मिक्स करत राहूया मधून मधून, नाहीतर सगळ्या भाज्या अशा वर येतात, वाटाणा बीन्स वगैरे असं. त्यासाठी मधून थोडंसं हलवावं लागतं. आता हे आपलं पाणी थोडंसं कमी झालेलं आहे भाताचं, तुम्ही बघू शकता. असं भाताचं पाणी कमी झालं की मग गॅस बारीक करायचा आणि झाकण ठेवून आपण त्याला एक 10-15 मिनटं व्यवस्थित शिजून द्यायचा. 15-20 मिनटातच लगेच शिजतो बारीक गॅसवरती. हा आपला भात आता रेडी झालेला आहे. आता आपण हा सर्व करूया.
Thank.